नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बदलत्या काळानुसार जीवनशैलीमध्ये झालेले जे बदल आहेत, जसे खानपानाच्या झालेल्या बदलामुळे, जागरण आणि ताणतणाव या गोष्टींमुळे मानवी आयुष्यात प्रचंड परिणाम होतो. अशा परिस्थितीत लोकांना अनेक आजार जडतात. हे आजार दिसायला लांब नसले तरी ते प्रचंड त्रासदायक देखील ठरतात. आणि त्यातीलच एक समस्या म्हणजे पोटांचे विकार होय. पोट साफ न होणे, पचनक्रियात बिघडणे, टॉयलेटला जोर लावावा लागणे, तासन तास टॉयलेटमध्ये बसून देखील पोट स्वच्छ होत नाही, अशा विविध गोष्टी पोटांच्या विकारात दिसून येतात. या गोष्टी जरी अनेक जण हसण्यावर घेत असल्या तरी देखील त्या व्यक्तीला मात्र याचा भयंकर त्रास जाणवतो. तर असे जर आपल्याला जरी होत असेल तर अशा वेळी नेमके काय करावे ज्यामुळे सहजरित्या आपले पोट स्वच्छ होणार आहे आणि ज्यामुळे पोटांच्या तक्रारी सहजतेने निघून जातील. असेच घरगुती आणि रामबाण अगदी साधा सोपा असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी टॉप ऑक्सिजन रिच फूड म्हणून ओळखला जाणारा अर्धा लिंबू घ्यायचा आहे. यामधील बिया काढून याचे रस एका पात्रामध्ये काढून घ्या. लिंबूमुळे पोट अगदी स्वच्छ होण्यास मदत होते. आणि यामध्ये आपल्याला टाकायचे आहे कोमट करून घेतलेले पाणी. एक ग्लास भरून पाणी व पाव चमचा भरून यामध्ये आपल्याला काळ्या मिठाची पावडर टाकायची आहे आणि ही छान मिक्स करून घ्या. यासाठी काळ्या मिठाचाच वापर करायचा आहे आणि हे आपल्याला सकाळी सकाळी उपाशी पोटी याप्रमाणे फ्रेश तयार करून अगदी चहा पितो ना त्याप्रमाणे घोट घोट करून पिऊन घ्यायचे आहे. हे सकाळी सकाळी उपाशी पोटी करून पिलात तरच याचा आपल्याला फायदा होतो. असे केल्यामुळे शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर पडतात व पचनक्रिया सुधारण्यास मदत होऊन आपले पोट अगदी स्वच्छ होते. शिवाय आपली इम्युनिटी पॉवर देखील बूस्ट होते आणि दिवसभर आपल्याला अगदी फ्रेश देखील वाटते व पोट देखील स्वच्छ होण्यास सहजतेने मदत होते व तासनतास आपल्याला कुठेही बसण्याची गरज भासणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि तुम्ही हा उपाय दररोज चालू करा तरी देखील आपल्याला कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही, उलट आपल्याला याचा 100% फायदाच होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.